हॅलो फ्रेंड्स, सांचीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज सात्विक स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहोत नवनवीन रेसिपीजमध्ये? तर आज आपण बनवणार आहोत भेंडी आणि एक कांदा कापून घेतला आहे आणि थोड्या मिरच्या. पलीकडल्या ताटामध्ये कोथिंबीर, 2 टमाटर आणि 2 कांदे कापून घेतलेले आहेत. इकडे आहे करेले, ज्या करेल्याला आपण असं मस्त पातळ कापून घेतलेलं आहे आणि त्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहे आपण करेल्याच्या. आत्ता काय करूया, याचा कडवटपणा जाण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि याला 10 ते 15 मिनिटांसाठी पाणी सुटायला बाजूला ठेवूया. आपले करेल्याचं काम आता ते संपन्न होईस्तोवर आपण थोडा लसण कांडून घ्यायचा आहे आणि पलीकडल्या भांड्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पीठ घेऊन त्यामध्ये थोडं मीठ आणि थोडंसं तेल टाकून आपण या पिठाला छान असं मऊसूद भिजवून घेऊया. आपल्या स्वयंपाक करताना स्वयंपाकाची सगळी रेसिपी तयारी जी आहे ती आधी जर तयार करून ठेवली तर तुमचा स्वयंपाक 15 ते 20 मिनिटात रेडी होतो. त्यासाठी आपण आधी सगळी तयारी करून ठेवायची. मी एका कुकरमध्ये वरण आणि भात लावलेला आहे, तोही बाहेर काढून घेऊया आणि एकदा गॅस पेटवला की आपली सगळी आपण तयारी करून घेऊया, म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला लागायला मोकळं. आता वरणामध्ये मी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. बघा, मी तिन्ही गॅस पेटवलेले आहेत, तिन्ही गॅसवर 3 भांडे ठेवलेले आहेत. एका छोट्या पातेल्यामध्ये मी तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडासा 2-3 मिरच्या तुकडे आणि थोडासा गार्लिक टाकून घेऊया. आणि आत्ता आपण याच्यामध्ये जे डाळ आणि हळद आणि मीठ टाकून ठेवलं होतं ती डाळ आपण टाकूया आणि आपल्याला हवं तेवढं आपण पातळ करून घेऊया. आता डाळीचं कार्य आपलं संपन्न झालं. दुसऱ्या कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कांदा आपण परतून घेऊया. दुसऱ्या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तिसऱ्या नंबरच्या कढईमध्ये, त्यामध्ये आपण काय करूया, जिरं आणि मोहरी टाकून घेऊया आणि त्यामध्ये कांदा आणि मिरची पण टाकून घेऊया. याला छान आपण फ्राय करून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला थोडे आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, बटाटे छान पातळ कापून टाकू शकता किंवा तुम्ही हिरवे मटारसुद्धा टाकू शकता. मी फक्त प्लेन शेंगदाणे टाकत आहे आणि थोडा मी याच्यावरती कढीपत्ता टाकून घेणार बस. आणि एवढ्या याला आपण छान मस्त असं खरपूस भाजून घेऊया.
मी या कढईमध्ये बनवणार आहे शिळ्या पोळ्यांचा चुरमा किंवा आमच्या इकडे पोळ्यांचा चिवडासुद्धा म्हणतो आम्ही, इकडे विदर्भामध्ये पोळ्यांचा चिवडासुद्धा म्हणतो.
याच्यात भेंडी टाकूया, कांदे आणि हिरव्या मिरचीमध्ये.
बाजूच्या कढईमध्ये आपले कांदे आणि होत आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊया कांदे आणि मिरच्यांच्या सोबत. आणि भेंडीला व्हायला थोडासा वेळ लागेल, तर सगळा स्वयंपाक मध्ये मध्ये ढवळत राहायचा. आणि आता याच्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून याला छान मस्त असं त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊया. आणि माझ्याकडे 3-4 चपात्या शिळ्या होत्या, त्याचा मी मिक्सरमधून छान चुरा करून घेतला आहे.
चुरमा बनवलेला आहे तो टाकून घेऊया. आणि याला स्वादिष्ट बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडेसे मुठभर पोहे भिजवून टाकूया.
एका वाट्यामध्ये मूठभर पोहे छान 5 मिनिट भिजत घातले धुवून आणि त्यालासुद्धा टाकलं.
5 मिनिट मी भिजत घातले होते.
एवढा सुंदर आणि खमंग हा चिवडा होतो म्हणून सांगू की माझ्याकडे तर दिसतसुद्धा नाही. मुलं एवढ्या आवडीने खातात हा चिवडा. तर तुम्ही एकदा करून तर बघा या पद्धतीने, खूपच सुंदर आणि खूप टेस्टी होतं.
याला छान मिक्स करून घेऊया.
मुलांच्या डब्यावर सुद्धा द्यायसाठी हा पदार्थ खूप छान आहे.
याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याला एक वाफ घेऊया.
पोळ्यासुद्धा वाया जात नाही. वरून छान आपण मस्त कोथिंबीर टाकूया भरपूर सारी
हळद कमी झाली. आता भेंडीला आपण मिक्स करून घेऊया.
आणि याला झाकून ठेवूया. पलीकडल्या कढईमध्ये जे आपले भेंडी आहे तिलासुद्धा आपल्याला मध्ये मध्ये फिरवायचं आहे. आता आपलं बाजूच्या गंजामधले जी डाळीला फोडणी घातली ती झालेली आहे. आता मी परत आता चौथ्यांदा कढई ठेवते आहे आणि जे करेले आपले आपण मीठ लावून ठेवलं होतं ते छान मुरलेले आहे, त्याचं मीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आपण हे जे करेले कापून घेतले होते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला छान असं मॅश करूया. म्हणजे आपण याला जे मीठ लावलं होतं आणि याचा कडवटपणा सगळा निघून जाईल.
म्हणून आपण काय करूया, त्या करेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि त्याला छान असं कुस्करून घेऊया, म्हणजे त्याचा सगळा कडवटपणा आणि मीठ निघून जाईल.
तर आपण याला असं क्रश करूया बघा. आणि आता सर्वात आधी आपण या तेलामध्ये जिरं टाकूया.
आता काय करूया, कढईमध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेऊया आणि त्याच्यासोबतच आपण कांदासुद्धा टाकूया. कांदा आणि मी थोडा कढीपत्ता टाकलेला आहे. आता याला आपण थोडंसं फिरवून घेऊया आणि त्याच्यासोबतच हे जे करेले आहेत आपले, त्या करेल्याला एवढं मस्त असं कटकट पिळून घेऊया की त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. एवढं आपल्याला जोर काढून असा सगळे करेल्याचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि ते करेले आपल्याला याच्यामध्ये कांद्यासोबत मस्त छान असे तळल्यासारखे करून घ्यायचे आहेत. जसं आपण एखाद्या वस्तूला तळून घेतो त्या पद्धतीने कांदे आणि करेले मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये आपल्याला भेंडीला सुद्धा पाहायचं आहे, भेंडी तळाशी लागली नाही पाहिजे म्हणून तिला आपल्याला मध्ये मध्ये फिरवून घ्यायचं आहे. आत्ता आपल्या इकडे पोळ्यांच्या चिवड्याला सुद्धा वाफ आलेली आहे आणि आता हा चिवडा आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया, झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया आपण. आपला चिवडा आता झालेला आहे. आता करेल्याकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. करेल्याला पण फिरवून घ्यायचं आहे मध्ये मध्ये, भेंडीला सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मध्ये मध्ये. आता करेले होत आलेले आहेत, त्यामध्ये आपण मीडियम साईजचे 2 टमाटर कापून टाकलेले आहेत. आपण जे करेले बनवणार आहोत ते एखाद्या चटणीसारखे लागतील. याच्यामध्ये आपण थोडासा लसण टाकून घेऊया आणि थोडासा लसण आपण काढलेला आपल्या भेंडीसाठी उरवून ठेवूया. आणि आता याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद आणि तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, लागेल त्यानुसार आणि आपण खातो त्यानुसार ते टाकून घ्यायचं आहे आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे. आणि आता याला एक जीव आता केल्याच्या नंतर याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि याला आपण वाफ काढून घेऊया. मस्त इकडे भेंडीला सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. कांदे, मिरची आणि भेंडी सतत आपल्याला फिरवत राहायची आहे, कारण ती लागली नाही पाहिजे. तोवर फिरवायची जोवर भेंडीतला चिकटपणा पूर्ण संपून जात नाही तोवर आपल्याला भेंडी फिरवत राहायची आहे. आता काय करूया की इकडे आपण पीठ जे मगाशी भिजवलं होतं त्या पिठाला आपण छान एकदा तेलाचा हात घेऊन मस्त असं मळून घेऊया की त्याची पोळी अशी खरपूस झाली पाहिजे. एवढं आपल्याला त्या पिठाला मळून घ्यायचं आहे, कारण आपलं पीठ आता झालेलं आहे. 10-15 मिनिट आपण मळून घेतलेलं आहे. बघा इकडे आपले करेले सुद्धा झालेले आहेत. असे मॅश करून घ्यायचे करेले आणि टमाटर दोन्ही एकजीव झाले पाहिजे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि आता झाकण ठेवून घेऊया, कारण आपले करेले आता झालेले आहेत. आता फक्त आपल्या चपात्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला भेंडीमध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तोवर आपण इकडे मस्त छान अशी चपाती करून घेऊया. तर मी एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे, त्याला हाताने गोल गोल फिरवून छोटी चपाती बनवून घेतली. मध्ये त्याला तेल लावून घेऊया आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून आपण जसे मोदक मळतो ना तसा गोळा करून घ्यायचा आहे आणि मग याला असं दुमडून याची छान आपण एक पोळी लाटून घेऊया.
आता काय बनवत आहे? नवीन आयटम, नवीन नवीन प्रकारची चपाती बनवायची.
ही अशी पोळी करण्यामागचं कारण आहे की पोळी छान खरपूस भाजल्या जाते आणि हिचा छान पापुद्रा निघतो.
तर म्हणून ही अशी पोळी एखाद्या वेळेला करून बघा. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जेव्हा आपण पदार्थ बनवतो, थोडं वेगळ्या स्टाईलने जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर तो रुचकर होतो आणि आपल्यालाही नवीन काहीतरी केल्याचा आनंद मिळतो. आपल्यालाही काहीतरी आपल्या मम्मीने आपल्यासाठी नवीन चपाती बनवली आहे, नवीन स्टाईलनी भाजी बनवली आहे याचा आनंद होतो आणि थोडासा आपल्या जेवणामध्ये सुद्धा चेंज येतो, हो की नाही? चला मला सांगा बरं, कोणाकोणाला असा नवनवीन पदार्थ करायला आवडतात त्यांनी मला कमेंट करा. आणि माझ्या चॅनलचा जर रेसिपीज आपल्याला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर काही पदार्थ जर आपल्याला आवडत असतील, त्याच्या काही जर त्रुटी आपल्याला वाटत असतील तर त्या मला सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता, काही विचारू शकता. आता इकडे भेंडीमध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. आधी हळद, मग नंतर थोडंसं मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकून घेऊया आणि याला आपण वरून कोथिंबीर टाकून एकजीव करून घेऊया. आपली भेंडी आता होत आलेली आहे, बघा झालेलीच आहे आपली भेंडी, कारण आपण भेंडीमध्ये सर्वात शेवटी मसाले टाकत असतो. आधी जर आपण भेंडीमध्ये मीठ टाकलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि ती आधीच चिकट असते, मीठ टाकल्यामुळे ती आणखी चिकट होते. चला तर मग आता आपली भेंडी झालेली आहे. आता राहिलेल्या चपात्या आपण करून घेऊया आणि मग नंतर असं सुंदर असं आपण ताट वाढून घेऊया. तर बघा, नवनवीन पदार्थामध्ये आपल्याला काय बनवता येते, अर्धा तासात आपला स्वयंपाक कसा करता येतो, तर हे आपल्याला बघायचं आहे आणि असा सुंदर असा खरपूस स्वयंपाक बनवायचा आहे. ट्राय करायचं की कमी वेळामध्ये किती सुंदर स्वयंपाक करता येतो. त्यासाठी आधी छान मस्त अशी तयारी करायची. बघा, आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आत्ता आपण असं सुंदर असं ताट वाढून घेतलेलं आहे महाराष्ट्रीयन पद्धतीचा. मला आपल्या भारतातली खाद्यसंस्कृती खूप आवडते. त्यामध्ये बघा, सोबतीला दहीसुद्धा आहे, साधं वरणसुद्धा आहे, वरणावर तुपाची धारसुद्धा आहे, ताटामध्ये लोणच्याची फोडसुद्धा आहे, साईडला करेलेही आहेत, इकडे भेंडीही आहे आणि पोळ्याचा चुरमासुद्धा आहे. बघा, हे जेवण कोणाला आवडणार नाही? ज्याच्या तोंडाला चव नसेल, ज्याला जेवावंसुद्धा वाटत नसेल, त्यालासुद्धा हे ताट बघितल्यावर जेवण्याची इच्छा होईल. चला तर मग माझ्या चॅनलला.